क्या हुआ तेरा वादा जनआंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण मराठवाड्यासह हिंगोली जिल्ह्यामध्ये महायुती सरकारच्या विरोधात या लबाड सरकारने सत्तेत येण्यापूर्वी निवडणुकीच्या तोंडावर दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करा या मागण्यांसाठी क्या हुआ तेरा वादा या जनआंदोलनाच्या माध्यमातून शिवसेना जिल्हा प्रमुख संदेशभाऊ देशमुख या मोर्चात सहभागी. हिंगोली विधानसभेच्या नेत्या रुपालीताई पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य बैलगाडीवर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये सहभागी शिवसेना जिल्हा समन्वयक दिनकरराव देशमुख साहेब, प्रशासकीय उपजिल्हा प्रमुख उद्धवरावजी गायकवाड, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे, तालुका प्रमुख भानदास जाधव, तालुका प्रमुख संतोष देवकर, उपतालुका प्रमुख पिंटू गुजर, विठ्ठलराव जाधव, शहर प्रमुख जगन्नाथ देशमुख, तालुका संघटक प्रवीण महाजन, सर्कल प्रमुख BR Nayak, Devidas Wagh, Shankar Ghudekar, Uttamrao Phule, Haribhau Kale, Sanjay Chilgar, Manikrao Deshmukh, Pinu Patil, Santosh Popalghat, Dnyaneshwar Sonune, सर्व शिवसेना पदाधिकारी व शाखा प्रमुख, गणप्रमुख, शिवसैनिक, युवा सैनिक व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली मराठवाडाभर आम्ही शिवसैनिक आंदोलन करत आहोत. शेतकऱ्याच्या न्याय व हक्कासाठी जे त्रिकोट सरकार, गद्दार सरकार यांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ, शेतकऱ्याला 24 तास उपलब्ध वीज उपलब्ध करून देऊ, खत उपलब्ध करून देऊ, कुठलीही शासन पूर्तता करत नाही. त्यामुळे नाईलाज असतो आम्हाला प्रत्येक तहसीलवर आंदोलन करावं लागलं. आंदोलनाचा आहे शेवटचा टप्पा आहे. उद्या भव्य असा रास्ता रोको हिंगोलीमध्ये करणार आहोत आम्ही आणि त्याही नंतर जर शासनाला जाग येत नसेल तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार आहोत आणि निश्चितच शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार आहोत.